जगद्गुरु रेणुकाचार्य मूर्ती प्रतिष्ठापना आणि सत्संग सोहळा मांजरीत भक्तिमय. मांजरी तालुका चिकोडी येथील काडसिद्धेश्वर मठ आणि भक्त प्रेमधाम आश्रम येथे जगद्गुरु श्री रेणुकाचार्य मूर्ती प्रतिष्ठापना व सत्संग कार्यक्रम मोठ्या भक्तिभावानं पार पडला. यावेळी श्री श्री ब्र एकशे आठ गुरुशांतलिंग देशकेंद्र शिवाचार्य स्वामीजी यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की हिंदू वीरशैव लिंगायत धर्म हा प्राचीन असून जगद्गुरु रेणुकाचार्य यांनी शिवालय पंचसूत्राचं खंडन करून इतर धर्मांचा द्वेष न करता सर्व धर्मांमध्ये समन्वय साधण्याचा उपदेश दिला. स्वामीजींनी पुढे बोलताना सांगितलं की लिंगोपासनेमध्ये वर्ण, जात, लिंग यांचा भेद न ठेवता लिंग समरसतेचा संदेश जगद्गुरूंनी दिला असून हीच खरी आध्यात्मिक एकता आहे. कार्यक्रमात काडसिद्धेश्वर मठात महातेश कुंभार व बसवराज कोठीवाले दाम्पत्याच्या हस्ते होमहवन, राजकुमार नरवडे यांच्या हस्ते पूजा, तर भक्तप्रेमधाम आश्रमात शिवानंद नरवाडे दाम्पत्य आणि अनन्य शास्त्री यांच्या हस्ते पूजन विधी संपन्न झालं. सर्व धार्मिक विधी येडूरचे श्रीशैल्य गुरुजी, मांजरीचे संतोष हिरेमठ आणि येडूर वेधशाळेतील विद्यार्थी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलं. यावेळी काडसिद्धेश्वर मठातून सुवासिनी महिलांनी कुंभकलश व काडसिद्धेश्वर महाराजांची पालखी वाद्यांच्या गजरात गावातील प्रमुख मार्गावरून भक्त प्रेमधाम आश्रमापर्यंत नेली. कार्यक्रमानंतर सर्व भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमास माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेण्णावर, ग्रामपंचायत उपाध्यक्ष संजय नरवाडे, रावसाहेब कोठेवाले, बसप्पा कोकणे, सुभाष नरवाडे, बाळू मिरजे, शंभुलिंग नरवाडे, अण्णाप्पा संकेश्वरी, अमित अमित मिरजे, निज निजगौंडा नरवाडे, ज्योतिराम यादव, मोहन लोकरे, पांडुरंग माने, अमर यादव, पोपट लामकणे, बबनराव भिलोडे आदी मान्यवर उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, इंगळी.